नमस्कार, मी सौरभ पाटील. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातल्या ठळक घडामोडी. राष्ट्रवादी Congres अजित पवार गटाचे नेते आणि मंत्री हसन मुश्रीफ यांच्याबद्दल एक मोठी बातमी समोर येते. हसन मुश्रीफ यांनी वाशिमच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी सोडली आहे. पालकमंत्री पदावरून Mahayuti मध्ये धुसफूस सुरू असतानाच कोल्हापूरच्या पालकमंत्रीपदी संधी न मिळाल्याने वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांची नाराजी लपून राहिली नव्हती. वाशिमचे पालकमंत्री म्हणून मुश्रीफ यांची नेमणूक करण्यात आली होती. मात्र आता यांनी वाशिमचे पालकमंत्रीपद सोडल्याची बातमी समोर येते. मंत्री म्हणून काम करत असताना kolhapur, मुंबई, वाशिम असा सातत्याने आठशे किलोमीटरचा प्रवास करणं शक्य नसल्यामुळं त्यांनी मंत्रीपद सोडलं आहे. त्यामुळे आता वाशिम जिल्ह्याला लवकरच नवीन पालकमंत्रीपद मिळणार आहे. कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठाचे छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं नामांतर करण्यात यावे यासाठी हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं अनेक निदर्शने करण्यात येत आहेत. तर दुसरीकडे आमदार अमल महाडिक यांनी या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. देशभरातील जनतेच्या अभिमानाचा मानबिंदू असलेले छत्रपती शिवरायांच्या नावाने सुरू झालेल्या शिवाजी विद्यापीठाचे नामकरण छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असे करावे या आशयाचे निवेदन मुख्यमंत्र्यांना दिले. लवकरच या संदर्भात निर्णय घेऊ असा शब्दही मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. या संदर्भातील माहिती आमदार अमल महाडिक यांनी सोशल मीडियावर दिली आहे. छत्रपतींचा अवमान करणाऱ्या आणि इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या कोरटकरवर अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. आज कोल्हापुरात पुन्हा एकदा महाविकास आघाडीच्या वतीनं व्यापक बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीमध्ये उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विविध कामानिमित्त kolhapur दौऱ्यावर येणार आहेत. त्यांना काळे झेंडे दाखवण्याची भूमिका MahavikasAghadi तसंच शिवप्रेमींनी घेतली आहे.
एक लक्षात ठेवा की छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर प्रेम करणारे ज्या पद्धतीने लढवय्ये कार्यकर्ते असतात, लढवय्ये नेते असतात, त्यातल्या प्रमुखाला जरी अटक केलं तर जे खरे मावळे जे आहेत ते रस्त्यावर उतरणार आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये मुख्यमंत्र्याला काळे झेंडे दाखवणार. आता पोलिसांनी बघावं कोणत्या बाजूनं कसे आणि कोण आणि किती लोक येतात, हे आमचं पण पोलिसांना आव्हान आहे.
आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबाबद्दल केलेल्या वक्तव्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच्या विरोधात निदर्शने करण्यात आली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील अबू आझमीच्या राजीनाम्याची मागणी केली होती. तर आता कोल्हापुरात देखील सकल हिंदू समाजाच्या वतीनं छत्रपती शिवाजी चौकामध्ये अबू आझमी याच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी अबू आझमीला देशातून हद्दपार करण्याची मागणी सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे.
महाराष्ट्राचा विधानभवनाचा एक सदस्य अबू आझमी हा सातत्यानं औरंगजेबचं उदात्तीकरण करतो आहे आणि संभाजी महाराजांची बदनामी, छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी यानं सातत्यानं याचं वक्तव्य असतं आहे. तर या अबू आझमीचं आमदारकी रद्द करावी आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशा पद्धतीची आज आपण मागणी केलेली आहे. या छत्रपती शिवाजी चौकामध्ये ज्या पद्धतीनं औरंगजेबनं ज्या छत्रपती संभाजी महाराजांना हलाल केलं त्याच पद्धतीचं या ठिकाणी त्यांच्या पुतळ्याच्या प्रतिमात्मक त्यांचे डोळे फोडले, त्यांचं तोंड फोडलं, अशा पद्धतीचं या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये आम्ही आव्हान करतो, याच्या अगोदरसुद्धा कोल्हापूरचा हिस्सा अबू आझमीला आम्ही दाखवलेला आहे आणि अबू आझमी ज्या दिवशी येईल त्या दिवशी कोल्हापूर सकल हिंदू समाज आमच्या स्टाईलनं त्याला उत्तर देऊ.
शासकीय अधिकाऱ्यांनी जनतेचे सेवक म्हणून प्रामाणिकपणे काम करावे अशी अपेक्षा क्रीडा संघटक विजय साळुंखे यांनी व्हिडिओद्वारे व्यक्त केली. तसंच समाज माध्यमातून व्यक्त होताना चुकीचे काम करणाऱ्या आणि जनतेची अडवणूक करणाऱ्या प्रशासन आणि अधिकाऱ्याविरुद्ध आपला विरोध कायम राहील आणि तो ठामपणे आपण व्यक्त करत राहू असंही ते यावेळी म्हणाले.
अरे तो मला म्हणाला लागला लई तुम्हीच यूट्यूबवर गाजाला लायसा, लई बोलायला लायसा. अरे दमाय म्हणून बोलतोय म्हटलो का चुकीचं बोललो? आता मला हे काय सुपारी घेऊन बोलत नाहीत विजय सरदार. हा हे टेंडर आंबा नव्हे, अन्याय विरुद्ध होतोय तिथं आवाज उठवाय नको म्हणलो. हा काय चाललंय तुमचं शासकीय काम कामकाजाबद्दल? कुठल्या ऑफिसमधलं सरळ दाखवा, सरळ कामं चालू आहेत. हा प्रत्येक घोटाळं तर आहे, चौकशी आहेत. हा एक सरळ काम नाही, क्वालिटी नाही, पूर्ण नाही. हा मग तुम्हाला कशा जास्त मग बोलाय नको या गोष्टी. हा ज्या गोष्टीसाठी तुम्हाला ब बसवले त्या गोष्टी होत नसतील, जनते अन्याय होत असेल तर बोलायला पाहिजे का नको, म्हणून बोललो त्याला. आणि मी म्हटलं बघ सुपारी घेऊन बोलत नाही, ह्यो टेंडर आंबा नवं, माझी कधी पण चौकशीला मी मात सगळ्यालाच घट्ट आहे म्हणलो, पण जिथं चुकतोय तिथं चुकतोय म्हणलो, आणि जिथं चांगलं आहे तिथं चांगलं स्तुती करतोय मी, मी एक प्लेअर आहे म्हणलो, स्पोर्ट्समन आहे म्हणलो, आणि आम्ही पण पदं भोगल्यात म्हणून बोलतोय म्हटलं. हाऊस आहे प्रसिद्धीसाठी विजय सरदार बोलत नाही म्हणलो, पण कुणी तर आवाज उठवायला पाहिजे. काय चाललंय यात? हा जाईल त्यात नुसता पैसा म्हणाला म्हणून चीड येत्या. खाता एकाचं घाता एकाचं, हा माझा डोळे दाखवून दूध पातळी त्याला कोण बघत नाही, सगळं कळत असते, पण काय चाललंय म्हणून मी बोलतो. बोलण्याचा माझा हेतू असा की मी द्वेषापोटी बोलत नाही, म्हणजे चुकीचं चाललंय ज्यासाठी केले त्यासाठी तुम्ही जातीनं लक्ष देऊन चांगलं करा, हेच माझं म्हणणं आहे. माझा देश सुंदर व्हावा, माझं गाव, माझं शहर, माझं राज्य, हे माझी मला वाटतंय की बाहेरचं जग कसं आहे आणि आम्ही कसं आहे, यामुळे आम्हाला बोलायची वाटते बोलतोय. आणि बाबासाहेब आंबेडकर घटनेत ते लिहिले ना, त्यासाठीच दिले ना. हा कोणी तर बोललं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे. आणि मी सगळ्याला घट्ट आहे. आणि मी अनेकदा परत सांगतो, या सुपारी घेऊन मी बोलत नाही, टेंडर आंबा नव्हे, लक्षात ठेवा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदपावन स्पर्शाने पुनीत झालेल्या गडापैकी महत्त्वाचा असणारा गड म्हणजे पन्हाळगड. पन्हाळगडावर पर्यटन वाढण्याच्या दृष्टीने सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि पर्यटन विकासाच्या उद्देशाने महाराष्ट्र शासन तसेच पर्यटन विभागामार्फत आणि जिल्हा प्रशासनाच्या सहयोगातून मंगळवारपासून पन्हाळगडावर पर्यटन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. आमदार विनय कोरे यांच्या पुढाकाराने हा महोत्सव होत असून या महोत्सवामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
इंटरप्रिटेशन सेंटर या ठिकाणी ऐतिहासिक वास्तूचे प्रदर्शन भरवण्यात आले आहे. तसेच गुरुवारी सहा तारखेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते थर्टीन डी थिएटरचे लोकार्पण तसेच पन्हाळगडाचा रणसंग्राम या लघुपटाचे अनावरण होणार आहे. या कार्यक्रमामध्ये नागरिकांनी आणि पर्यटकांनी मोठा सहभाग दर्शवावा असे आवाहन विनय कोरे यांच्या वतीनं करण्यात आलं. आता एक मोठी बातमी समोर येते. राज्याचे ग्रामविकास मंत्री विजयकुमार गोरे यांच्या विरुद्ध एका महिलेने गंभीर आरोप केले. या महिलेने राज्यपालांनी विरोधी पक्षातील प्रमुख नेत्यांना पत्र पाठवून मदतीची याचना केली आहे. जयकुमार गोरे यांनी आपल्याला त्यांचे अश्लील फोटो पाठवले होते असा आरोप या महिलेने केला आहे. त्यांच्यावर अशा प्रकारचे गंभीर आरोप झाल्याने राजकीय वर्तुळात आता खळबळ उडाली आहे. हे प्रकरण दोन हजार एकोणीस साली निकालात लागले होते. मात्र आता मंत्री झाल्यानंतर जयकुमार गोरे पुन्हा या महिलेच्या पाठी लागल्याचा आरोप ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय.
आज एक नवीन प्रकरण, सातारचे जयकुमार गोरे सातारचे जयकुमार गोरे यांच्या बाबत एक अत्यंत गंभीर म्हणजे स्वारगेट पद्धतीचं प्रकरण आहे ते. स्वारगेट स्वारगेटला जो प्रकार घडला तोच प्रकार देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात ते भाजपचे त्यांचे अत्यंत लाडके मंत्री जयकुमार गोरे यांच्या बाबतीत घडलेला समोर येतो आहे.
खासदार संजय राऊत यांनी केलेल्या या गंभीर आरोपावर आता जयकुमार गोरे यांनी मुंबईत विधिमंडळाच्या आवारात प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना आपली बाजू स्पष्ट केली. ज्यांनी माझ्यावर आरोप केला त्या प्रत्येकावर मी आता सभागृहात हक्कभंग प्रस्ताव आणणार आहे, अशी प्रतिक्रिया जयकुमार गोरे यांनी यावेळी व्यक्त केली.
एखादी गोष्ट जेव्हा आपण समोर आणता, चर्चा करता, सातत्यानं पंच्याऐंशी बातम्या एकतर्फी खालच्या दर, म्हणजे जे संसदीय पत्रकारितेचे भाषण आहे अशा पद्धतीच्या भाषेमध्ये आपण ज्या बातम्या देता आणि छापता, मला वाटते अशा पत्रकाराला उत्तर द्यायला मी बांधील नाही. पण माझी आपणाला विनंती आहे की आपण ही वस्तुस्थिती बघावी. मी या झालेल्या घटनेचा तर निषेध मी करतोच आणि शं मी मी विधानभवनामध्ये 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 मी हक्कभंगाचा दाखल करणार.
छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांबाबत केलेल्या विधानामुळे चर्चेत आलेले अभिनेते राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर यांच्यावर कारवाई करण्याची मागणी विरोधकांकडून केली जात आहे. आज यावर ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला आहे. हिंमत असेल तर राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर याला अटक करा, असं वक्तव्य त्यांनी माध्यमांशी बोलताना केलं.
आम्ही आक्रमक झालेलो आहोत. महापुरुषांचा अपमान हा महाराष्ट्र सहन करून घेणार नाही. जी तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी साहेबांनी प्रथा पाडलेली भाजपसाठी, तीच आपण पाहतोय. ही प्रथा आता पुढे नेत असताना कोरटकर आणि सोलापूरकर यांच्यावर कुठेही कारवाई होताना आम्हाला दिसत नाहीये. सरकार शांत बसलेलं आहे. मग इथून तिथून भलत्या विषयांमध्ये लक्ष विचलित करतं. पण हिंमत असेल तर मग ते अबू आझमी असतील किंवा कोरटकर असतील किंवा सोलापूर सोलापूरकर असतील, करा ना अटक त्यांना.
बॉलिवूड जगातील कलाकारांच्या प्रेम प्रकरणाच्या कहाण्या रोजच चर्चेत असतात. बॉलिवूडमध्ये अनेक जोड्यांची प्रेमात पडल्यानंतर एकमेकांशी लग्न केलं आहे. पण याच बॉलिवूडमध्ये काही जोड्या अशाही आहेत ज्यांनी बरीच वर्ष एकमेकांच्या रिलेशनशिपमध्ये राहून ब्रेकअपचा निर्णय घेतला. गेल्या अनेक दिवसांपासून विजय वर्मा आणि तमन्ना भाटिया एकमेकांना डेट करत होते. रिलेशनशिपमध्ये असल्यानंतर हे दोघेही अनेक ठिकाणी एकत्र दिसले होते. विशेष म्हणजे त्यांनी आपलं नातं फार काळ लपवून ठेवलं नव्हतं. हे दोघे प्रेमात फार पुढे गेले असून लवकरच लग्न करणार असंही त्यांनी म्हटलं होतं. मात्र आता या दोघांनीही एकमेकांपासून वेगळं होण्याचं म्हणजेच ब्रेकअप करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती समोर येते. विशेष म्हणजे या दोघांनीही इंस्टाग्रामवरून सोबतचे फोटो डिलीट केल्याचं म्हटलं जात आहे. सध्या सर्वत्र त्यांच्या ब्रेकअपची चर्चा मात्र जोरदार सुरू आहे. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.